नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज सकाळी ब्लॉगला सुरुवात केली आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज दिवसभराचं काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर आपण देवपूजासुद्धा बघूया. देवपूजा करून झाली, चहा वगैरे झाला. चला, स्वयंपाकाची तयारीसुद्धा बघूया. तर त्या मस्त इथं आपण देवपूजा करून घेतली आणि बघू शकता. तर इथं आज मंगळवार आहे, तर कलस वगैरे भरून घेतला मी, छानपैकी पूजा केली आणि जप वगैरे करून घेतला. तर मस्त अशी आपली पूजासुद्धा रेडी झाली. तर बघू शकता, बाकीचंसुद्धा काम बघूया आपण. तर स्वयंपाक वगैरे करायचा, तो सुद्धा तुमच्याबरोबर मी थोडाफार शेअर करेन. चला, ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला, देवपूजा चहा झाला आणि या सगळे चहा घ्यायला. तर 5 मिनटं चहा आता बसून पिऊन घेणार आहे आणि मग बाकीचे कामं करायला घेणार आहे. तर आजसुद्धा भरपूर अंधार पडला आहे आणि वेदर खूप खराब आहे. तर तुमच्याबरोबर ते सुद्धा मी शेअर करेन. तर पाऊस येण्याची शक्यता आहे आजसुद्धा. तर चला चला, तिथं बाकीचं देवपूजा चहा वगैरे झाला आणि इथं मी रात्रभर हरभरे, आपले चणे म्हणू शकता किंवा हरभरे गावठी भिजत ठेवले होते. तर त्याची आता मी भाजी बनवणार आहे. तर बघू शकता, तर छानपैकी आपले हरभरेसुद्धा भिजल्या गेले. तर 2-3 पाण्याने आपले स्वच्छ धुवून काढणार आहे. तर जेणेकरून आपण भिजलेले आहे, तर गरमी अजून थोडीशी आहे, तरी 2-3 पाण्याने कडधान्य धुवून काढायचं, म्हणजे त्याचा वास वगैरे निघून जातो. तर तेच 2-3 पाण्याने मी हरभरे धुवून काढले छानपैकी आणि बाकीचे राहिलेले ठेवून दिले. तर बघू शकते, तर मी कुकरमध्ये आता हरभरे शिजत घालणार आहे आणि बाकीचं कामसुद्धा करून घेणार आहे. तर बघू शकता, तर असे सकाळचे कामं झटपट झटपट आणि घाई गडबडीचे असत्या. तर त्या कुकरमध्ये आता मी बुडण इतपत आपले हरभरे बुडण इतपत पाणी घालून घेतलं आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं. तर शिजताना जर मीठ घाला तुम्ही, छान अशी चव येते आपल्या हरभऱ्यांना. तर मी थोडंसं मीठसुद्धा घालून घेतलं. ते त्या कुकर बंद करून आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे आपण आणि बाकीचे सुद्धा कामं लगेचच करून घेणार आहे. तर आज घाई गडबड चालली, दिदी गेली कॉलेजला लवकर आणि बाकीचे सगळे कामं करायचे. तर नाही तर ती असल्या कपडे वगैरे धुवून जाते आणि बाकीचे एवढं काम पडत नाही. तर आज ती लवकर गेली, तर त्याच्यामुळं सगळे कामं पडले. तर बघू शकता, तर इथं चहा ठेवला. तुम्ही म्हणशाल चहा वगैरे झाला, परत चहा. तर शुभम चहा प्यायचा राहिला आहे आणि भाऊसुद्धा चहा प्यायचा राहिला आहे. तर मी त्यांच्यासाठी परत डबल चहा ठेवला, ते उशिरा उठले. तर त्यांच्यासाठी आता मी चहा केला आहे. तर आता तो पण घेईन आणि हे दोघं पण चहा घेतील. तर बघू शकता, तर मी एकेका कुकरसुद्धा लावून दिला आणि 2 ते 3 शिट्ट्या आपण करून घेणार आहे. पीठ मळून ठेवलं आहे मी.
तर आता शुभमला मी चहा आणि दूध देते आणि आता थोड्या वेळातच लगेच भाऊसुद्धा येईन, त्याला पण चहा गरम करून देते मी. तर त्याला चहा दिला आणि बाकीचा आता कुकरच्या शिट्ट्यासुद्धा 3 झाल्या. तर आता चपात्या करायला घेणार आहे मी. तर कणिक मी भिजवून ठेवली होती, छानपैकी कणिकसुद्धा आपली भिजल्या गेली. तर चला चपात्या वगैरे झाल्या, मी भाजीसुद्धा करून घेतली. तर भाजी तुमच्याबरोबर काय शेअर केली नाही. तर बघू शकता सगळं आवरून झालं आणि झालं असं. तर बघू शकता तर सगळं आवरून झालं आणि मी जे काय आई रेसिपी ह्या चॅनलवर रेसिपी अपलोड केली, तर ही रेसिपी आज मी तुमच्याबरोबर अपलोड केली आई रेसिपी ह्या चॅनलवर. तर बघू शकता ही थोडीफार तुमच्याबरोबर शेअर केली कशा पद्धतीने केल्या. आणि नंतर मी सगळं जेवणा वगैरेचा व्हिडिओ केला नाही, जेणेकरून भाऊ आणि भावाच्या मुली आलेल्या होत्या. तर त्यांच्या गोंधळामध्ये मी काय आमचे जेवण वगैरे झाले सगळ्यांचे आवरून झालं. तर अजिबात मी काही म्हणजे व्हिडिओ शूट नाही केला. जेव्हा मुली गप्पा सगळे भांडे वगैरे झाले आणि मग गप्पा मारत बसल्या तेव्हा मी त्यांचा व्हिडिओ थोडासा गप्पा मारत बसलेल्या होत्या. अभ्यासाचं चालू होतं त्यांचं, तर त्यावेळेस थोडासा शूट केला. इथं बसल्या होत्या भावाबरोबर इथं मोबाईलमध्ये बघत, तर तेवढं शूट केलं. बाकीचं जेवण वगैरेचं आम्ही सगळ्यांचे जेवणं झाले, भांडे वगैरे घासून झाले. आणि नंतर बघा तर जांभळावाले आलं होत्या, तर जांभळं वगैरे घेतले. तर बघू शकता तर छान असे जांभळं होते. जांभळं करवंद आता खूप काही बाजारामध्ये येते, तर बघू शकता. तर गावठी आहे का विलायती याच्यावरून चाललं होतं. तर जास्त म्हणजे मोठे नव्हते, तर खूप काही छान होते जांभळं. तर या सगळे जांभळं खायला मस्त असे जांभळं होते. ते जांभळं खाऊन झाले तर लगेचच पाणी आलं. तर आम्हाला 3 वाजता पाणी येतं, तर पाणी भरायचंसुद्धा सुरू आहे. तर बघू शकता सगळे हांडे वगैरे घासून काढून आणि पाणी तर दिसाड पाणी असतं, तर पाणी दिसाडे छानपैकी हांडे वगैरे घासून ते तर हे काम चालू होतं संध्याकाळच्या वेळेस 3च्या नंतर 3-4 वाजता. तर बघू शकता दिवसभराचं रुटीन. चला तर बाकी सगळे कामं झाले आणि आजचं दिवसभराचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर आजचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं किंवा आजचा व्हिडिओ कसा वाटला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.